भीष्माचार्यांना म्हणतो, पितामह आपण जिंकलो. तर कसं काय जिंकला बाबा? बोलतो, गेलो होतो मी द्वारकेला आणि द्वारकेला गेल्यानंतर भगवंताकडे मी गेलो, श्रीकृष्ण भगवंताकडे, आणि मागितलीस की बाबा आम्हाला काहीतरी द्या लढण्यासाठी. तेव्हा भगवंताकडून मी नारायणी सेना मागितली, सगळी नारायणी सेना घेऊन आलोय पहा. मग अर्जुनाने काय मागितलं? ते म्हटले त्यांनी फक्त श्रीकृष्ण घेतला, तो पण निरहत्ता, हातामध्ये एकही शस्त्र न धरणारा, नाही? आणि पितामहांना सांगतात, फक्त भगवंत एक वाक्य बोलले म्हटले जाताना, म्हटले काय? म्हणे न धरी करी शस्त्र मी, हातामध्ये मी शस्त्र धरणार नाही, परत सांगेन युक्तीच्या गोष्टी चार, चार युक्तीच्या गोष्टी सांगणार, बाकी काहीही करणार नाही, युद्धामध्ये मी लढणार नाही. त्यावेळेला पितामह म्हणतात, अरे दुर्योधना तू मूर्खच आहेस, ते एकट्या कृष्णाला घेऊन आला असता परवडलं असतं, त्याच्या चार गोष्टी परवडत नाहीत, चार गोष्टी त्याच्या खूप भयंकर असतात. ते चार गोष्टी काय आहेत आपल्यासाठी सगळ्यात भयंकर आहेत. तू सेना घेऊन आला फायदा नाही त्याच्या. आता सेनेची विभागणी केली, सेना गेली कौरवांच्या बाजूने आणि श्रीकृष्ण भगवंत गेले पांडवांच्या बाजूने. पहिला दिवस उजाडला, पहिला दिवस उजाडला आणि पहिला दिवस उजाडल्यानंतर दोन्ही सेना त्या समोरासमोर येऊन उभे ठाकले. एका बाजूला पांडवांची सेना, दुसऱ्या बाजूला कौरवांची सेना. कौरवांची सेना उभी राहिली असताना भगवंतांनी काय केलं? युक्तीच्या सांगेन गोष्टी चार. एक गोष्ट आता पहिली सांगतोय. नारायणी सेनेचा जो प्रमुख होता त्या नारायणी सेनेच्या प्रमुखाचं नाव होतं सात्यकी, दुसरा होता कृतवर्मा. एका महानुभावांच्या मते कृतवर्मा, दुसऱ्या महानुभावांच्या मते सात्यकी, पण बरोबर आहे कृतवर्माच. त्या कृतवर्मा या सर्व सेनेचा प्रमुख होता, मिलिटरी फोर्सचा प्रमुख. त्याला भगवंतानी बोलवून घेतलं आणि भगवंत त्याला विचारतात, तुमच्या सेनेमध्ये कापसाचा दर काय आहे? काय विचारतात? तुमच्या सेनेमध्ये कपाशी, जे कापूस निघतो त्याचा दर काय आहे? तो कृतवर्मा लागला हसायला. आता भगवंता प्रसंग कोणता, चाललंय काय आणि तुम्ही प्रश्न विचारताय काय? विचारायला काय पाहिजे होतं? अरे युद्धामध्ये कोण कोण तुमच्यामध्ये चांगले उत्तम सेनाधिकारी आहेत ज्यांच्याशी आम्हाला लढावं लागेल, हा प्रश्न विचारायचा. विचारतो काय भगवंत की तुमच्या सेनेमध्ये कापसाचा दर काय?
हा प्रसंग नेमका दुर्योधनाने पाहिला. दुर्योधनाने हा प्रसंग पाहिला, कृतवर्मा हसतोय आणि कृतवर्माला सांगितलं, बाबा जा, तुला माहित नाही ना तर जा निघून. कृतवर्मा गेला निघून आणि हसत हसत चाललाय तो परत. रस्त्यामध्ये दुर्योधन भेटतो. दुर्योधन म्हणतो, कुठे गेला होतास? तो म्हटलं, ते श्रीकृष्ण महाराजांनी बोलवलं होतं, त्यांना भेटायला गेलो. काय म्हटले? म्हटले काय भगवंत काही विचारतो कधी. म्हटलं काय विचारलं? ते म्हटले कापसाचा दर विचारला. म्हणतो युद्धाचा प्रसंग कापसाचा दर विचारतोय भगवंत, असं कसं काय? तर तुमच्या दोघांमध्ये काहीतरी गुपित झालं बहुतेक. तुम्ही इकडच्या सगळ्या बातम्या आहेत, कौरवांच्या बातम्या, त्या तुम्ही पांडवांना जाऊन सांगणार. त्यापेक्षा तुम्ही असं करा, तुमची सगळी सेना घ्या आणि तुम्ही तुमच्या द्वारकेला निघून जा. काय म्हटले? तुमची सेना आहे ती कुठे घेऊन जा? द्वारकेला निघून जा. युद्ध केलं? अजिबात नाही केलं. नारायण सेनेचा पराक्रम संपूर्ण युद्धामध्ये कुठेच ऐकायला मिळत नाही. कारण का? भगवंताने फक्त एक गोष्ट सांगितली आणि एक गोष्ट सांगितल्याबरोबर दुर्योधनाने ती सेना आहे ती परत घरी पाठवून दिली. आता सांगा, श्रीकृष्ण भगवंताने योग्य केलं की अयोग्य केलं?
योग्यच केलं.
काय केलं?
योग्यच केलं.
योग्य केलं. सेनेतला एकही मनुष्य मेला नाही, एकही सेनेतला मनुष्य मेला नाही. मग आता ती फक्त दाखवण्यापुरत्या काही गोष्टी होत्या, दुर्योधनाला दाखवण्यापुरत्या ती गोष्ट होती. अशा रीतीने आता उत्तर तुम्ही द्या, त्या सेनेचा पराक्रम कुठे ऐकू येतो का? त्यांना विचारा तुम्ही, तुम्हाला विचारलं नाही, त्यांना विचारा की त्या नारायणी सेनेने पराक्रम केलेला कुठेतरी ऐकायला येतो का संपूर्ण महाभारतामध्ये? कुठं वाचण्यात आलाय का तुमच्या? नाहीये. मग ती सेना गेली कुठं? ही तुम्हाला फक्त आता माहिती आहे. ती सेना कुठे गेली? त्या दुर्योधनानेच परत पाठवून दिली ती ही सेना.
पाठवून दिली.
बोला दुसरा
ठीक आहे.
आहे का दुसरं कोणी?
आहे काय? बोला, इकडे आहे.
दंडवत प्रणाम. आता हे तुम्ही म्हणले की कुठंच ह्याचा उल्लेख नाहीये, मग अन्य लोक याच्यावर म्हणजे भाष्य करणारच ना, मग उल्लेख कस काय नाही? मग स्वामी एवढं हे कृष्णाने केलं ते.
बरोबर आहे, बरोबर आहे. ह्याचा उल्लेख फक्त लीळा चरित्रामध्ये, ह्याचा उल्लेख कुठे?
हा हा, लीळाचे.
फक्त लीळा चरित्र ग्रंथात आहे, बाकी कुठेही तुम्हाला हा उल्लेख सापडणार नाही. कारण श्रीकृष्ण चक्रवर्ती तेच आमचे गोसावी.
हा,
श्रीकृष्ण चक्रवर्ती तेच कोण आहेत?
आपले गोसावी म्हणजे कृष्ण.
कलियुगातले श्री चक्रधर स्वामी आहेत, म्हणून त्यांना माहिती, तर बाकीच्यांना कुठं माहिती?
हम्म हम्म. हो ना, नाही.
श्रीकृष्ण चक्रवर्तींना आमच्या स्वामींना प्रश्न विचारायचे महादाईसा येऊन की अमुक अमुक महाभारत त्याचं पुढं काहीच ऐकायला मिळत नाही, ते कुठं गेले, काय झालं?
हा. हम्म हम्म. हो.
मग स्वामी त्याचं उत्तर द्यायचे. कारण का? श्रीकृष्ण महाराज हेच कोण होते? श्री चक्रधर स्वामी.
मग आपल्या परमेश्वराने तीन सृष्ट्या निर्माण केल्या पहिल्या, मूळ तीन सृष्ट्या. मग जीवानी त्या तिन्ही सृष्ट्या गमावल्या, काहीच केलं नाही. मग परमेश्वराने प्रवाही सृष्टी निर्माण केली. मग स्वामींना माहिती होतं की हा जीव काहीच करणार नाही, तरी पण तीन सृष्ट्या का निर्माण केल्या?
बरोबर.
डायरेक्ट प्रवाही सृष्टी का निर्माण नाही केली?
ते संस्कार घडवायचे त्यांच्यावर, जीवांवर काय करायचे, ते संस्कार घडवायचे.
हा.
संस्कार घडले पाहिजे. कोणती गोष्ट प्रॅक्टिस शिवाय होत नाही, आहे की नाही?
हा, बरोबर.
प्रत्येक गोष्ट काय करायला लागतं, प्रॅक्टिस करावं. त्याला म्हणायला सांगितलं जीव म्हण, जीव म्हण.
हम्म.
पहिल्या वेळा समजलंच नाही, दुसऱ्या वेळा सांगितलं म्हटलं नाही, तिसऱ्या वेळा म्हटलं नाही.
हम्म.
मग असं म्हणत म्हणत गेल्यानंतर मग तो म्हटला आणि मग हा आणि त्यानंतर त्याच्या जोपर्यंत कोणती गोष्ट क्रिया घडत नाही, भजन क्रिया, तोपर्यंत त्या जीवाचा उद्धाराला सुरुवात होते.
हम्म. मग त्याने आगंतुक, अनारब्ध आणि प्रारब्ध कर्म. हा. हा. हा.
काही ना काहीतरी बूड पाहिजे ना हो, काहीतरी उगवलं पाहिजे, त्याच्या आधी पेरलं पाहिजे ना.
हा.
काय पेरलं नाही तर उगवलं कसं?
हा.
पेरलेलंच नाही काही आधी, नुसतं सांगितलं नाही ऐकणार.
बरोबर. हे आता जे लोक महादेवावरती पाणी वाहायचं आहे, मग ह्या युगामध्ये महादेवाची सत्ताच नाहीये. आणि हे तर फार म्हणजे एवढं कटाक्ष करतात की एवढी थंडी आहे तरी सुद्धा बाया बिना चप्पलचं ते पहाटे जातात.
ईश्वराचं ज्ञान प्रत्येकाला मिळत नाही, लक्षात ठेवा.
हा. हा. नाही नाही, मग त्यांना आता त्यांना तर ती कुठलं तरी एक फळ देणं बाकी लागतातच ना समजा ते देवी देवता पण. हा.
ते देतील त्यांचं ते, त्याच्याशी आपल्याला काय, आपण त्याच्या पलीकडे गेलो.
हा. नाही म्हणजे त्याचं काय आहे काय? हा, नाही आपण गेलो पण अशा आपण गेलो पण एक शंका.
आपण आता काय केलेलं आहे नाही, तो प्रश्नच आपण विचारायचा, त्याची आपल्याला गरज नाही.
<chuckles> हा.
आपण त्याच्या कुठे गेलेलो, पलीकडे गेलेलो आहे.
हा, आपण गेलो पलीकडे.
हा बस,
हा, पण असं दिसतात समोर म्हणून म्हणायला लागले की समजा किती हे.
ते दिसतं त्याच्याकडे ना पाहत बसायचं नाही.
हा. हा.
आपलं काय, आपलं ध्येय आपण बघत बसायचं.
हा. हा, नाही ते आहे ठीक. हा.
आपल्याकडे आता वर्त आहे, आता आपल्याकडे काय आहे वर्त म्हणजे काय?
हो हो. वर्थ आहे. नाही म्हणजे आपलेच रिलेटिव्ह करतात ते, म्हणजे हे वाटतं ना समजा की हा.
हा, त्यांना सांगा की बाबा, त्यांना सांगा काय सांगायचं की बाबा एका ईश्वराची भक्ती करा आणि ईश्वर कोण आहे ते जाणून घ्या.
हा. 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 हम्म. हा.
खरा परमेश्वर कोण आहे ते जाणून घ्या, एवढंच म्हणायचं.
हा.
ते काय करतात त्याच्याशी आपल्याला काही घेणं देणं नाही.
नाही.
लक्षात ठेवा. त्यातून काय मिळतं, कुठलं फळ आहे ते आपल्याला माहिती आहे, तर ते काय त्याची चर्चा करून आपल्याला काय फायदा नाही है ना, चर्चा करून काही फायदा नाही.
हा. हा.
ही जी भक्ती आहे ती त्रिगुणात्मक भक्ती आहे, आपली आहे ती निर्गुण भक्ती आहे.
हम्म.
निर्गुण भक्ती आहे ती कशी तेवढी जाणून घेऊ आपण.
हम्म.
आपल्याला वर्त करायला साधायचं. वर्त साधणं म्हणजे काय, एक मुलगी असते, डोंबारी नसते, माहिती डोंबारा, डोंबाऱ्याचा खेळ पाहिला असेल ती काय करते, असे मध्ये तार बांधते आणि हातामध्ये काय घेते, काठी घेते आणि काठी घेऊन त्याच्यावरून चालत जाते.
नाही ते मग हो हो हो. खेळ. हा, तारेवर. एकाग्र चित्त. हा. हा. काठी घेते. हम्म.
या टोकावरून त्या टोकापर्यंत चालत जाताना ती स्वतःकडे पाहत नाही, सभेकडे पाहत नाही, आजूबाजूला कोण शिट्ट्या मारतं, कोण टाळ्या वाजवतंय, तर कुणाकडेच पाहत नाही.
हम्म. कुणाकडेच नाही पाहत. नाही. तिचं कुठलंच लक्ष नसतं, एकाग्र चित्त.
हा, तिचं लक्ष काय असतं, या टोकापासून त्या टोकापर्यंत मला पोहोचायचं, एवढं लक्ष.
हा.
आपलं काय लक्ष पाहिजे तर आपण या टोकापासून त्या टोकापर्यंत म्हणजे ईश्वर प्राप्तीपर्यंत मला कसं पोहोचायचं याच्याकडे.
हा. नाही, ते आहे, आपण तर काय विषयच नाही.
म्हणून म्हणून सभेकडे न पाहे, कुठं पाहायचं नाही आपण.
हा. हा. सगळीकडे नाही. हा.
आजूबाजूला लोक काय करतात त्याच्याशी आपल्याला काय घेणं देणं.
हा. बरोबर.
हे आपले कबीर होते, कबीर.
हा.
कबीराचं दुकान कुठं, घर जे होतं ना, खाटकाच्या घराच्या शेजारी होतं.
हम्म. हम्म.
कुणाचं घर होतं?
कबीराज.
खाटीक.
हा.
खाटीक माहिती?
हो हो.
इकडे खाटीकच बोलतात ना, जे मांस वगैरे कापतात त्यांना काय बोलतात, खाटीक बोलतात ना.
हा हा. हा हा.
हा, तर खाटकाच्या घराच्या शेजारी होतं.
हम्म.
सगळे साधू संत यायचे आणि कबीराला म्हणायचे, अरे कबीरा कुठं राहतोस तू, तुझी जागा कुठं राहायची, तू राहायला कुठं पाहिजे, चांगली माणसं आहेत त्यांच्यामध्ये जाऊन राहावं, इथं खाटकाचं दुकान तुझ्या जवळच, त्या ठिकाणी तू राहतोस, हे योग्य आहे का?
हम्म. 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 नाही.
त्यावेळेला कबीर म्हटला, कबीर का घर दूर नाही, घर टोले के पास. टोले म्हणजे ते खाटके ज्या ठिकाणी ते मांसाहार कट करतात ते ठिकाणी. कबीर का घर दूर नहीं, घर टोले के पास, जो करेगा सो भरेगा, तू क्यों उदास.
हम्म.
काय म्हटले?
जो करेगा.
जो करणार तो भरणार आहे, आपल्याला काय घेणे देणं नाही. म्हणून त्यांच्याकडे आपण पाहत बसायचं नाही.
नाही.
आपण काय करायचं, आपल्याला सत्य कळालंय, आपण आपल्या सत्यावरून आपल्या यथार्थ मार्गावरून विचलित व्हायचं नाही.
नाही, आपण विचलित होणार नाहीच, पण आपल्याला कसं वाटतं की हे जीव किती ह्याच्यात चालले ते.
हा आपला पुरुषार्थ आहे. हा बस, त्यांचं त्यांना पाहू, आपण लक्ष द्यायचं नाही.
हा. हा. हा.
आपण त्यांच्याकडे लक्ष दिलं की आपलं वर्तवरून आपण पडण्याची शक्यता आहे.
हा. हम्म.
कारण का आपण वार्तावरून बाजूला जायचं नाही. आपलं जे साध्य आहे ते आपल्याला मिळवायचं, इकडे तिकडे आपण पाहायचं नाही.
नाही.
ते त्यांच्या आज त्यांचं आहे, आपण फक्त त्यांच्यासाठी प्रार्थना करायची की देवा त्यांना यथार्थ मार्ग मिळू दे, त्यांना यथार्थ काय ते कळू दे, ते ईश्वराला प्रार्थना करायची.
हा. हा, ते तर हा.
आणि त्यांनी विचारलं तर सांगायचं. आता यांच्या मित्रांनी यांना विचारलं, त्या भगवंतांनी आपली नारायणी सेना कोणाला दिली? कौरवांना दिली.
हम्म.
मग त्यांना प्रश्न निर्माण झाला, मग त्यांनी विचारला, मग त्यांना सांगितलं, मग सेना परत कशी मागून घेतली एकालाही न मारता श्रीकृष्ण भगवंतांनी, ते त्यांना सांगितलं.
हम्म.
आता ते सांगतील त्यांच्या मित्रांना, ही गोष्ट त्यांना माहिती
नाही, एक मला एक जणी म्हणली ना, विचार मग आम्हाला काय फळ भेटते म्हणून.
नाही. हा, ते आम्हाला काय फळ मिळतं म्हणजे जे या युगातले देवता आहेत त्यातले कुठेतरी फळ देणार नाही, बस, ते फळ मिळणार नाही.
हा. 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 हम्म.
ज्या त्या युगाची देवतेची प्रत्येकाकडे डिपार्टमेंट सोपवलेलं आहे.
हम्म.
प्रत्येक युगाचं डिपार्टमेंट प्रत्येक युगामधल्या देवतेंमध्ये सोपवलेलं आहे.
हो ना. हम्म.
समाजामध्ये फक्त 33 कोटी देवता माहिती आहेत, त्याच्या पलीकडे देवता आहेत या माहिती नाही.
नाही, माहिती नाही.
हो.
म्हणून आपल्याला त्यांच्याशी काय घेणं देणं नाही.
नाही.
आपल्याला जो यथार्थ मार्ग मिळाला त्या मार्गाने आपण चालत राहायचं. कुणी विचारलं तर सांगायचं.
हो, ते विचारल्यामुळेच तुम्हाला विचारायले.
कारण का हे जे आहे ते ईश्वरीचं ज्ञान आहे आणि खजिना आहे.
हा. नाही तो नाही नाही.
खजिना असा बाहेर उघडायचा नाही, तो आपल्या जवळच ठेवायचा. कुणी विचारलं तर सांगायचं, अन्यथा सांगायचं नाही.
नाही.
अन्यथा जन त्यांना पुसत फिरावे असं आहे. बरोबर आहे? चालेल.
दंडवत हो.
धन्यवाद.
दंडवत. सुंदर अशा पद्धतीने या ठिकाणी प्रश्नमंजुषा संपन्न झाली. आता या ठिकाणी उपहार आरती होईल आणि.